काल पार पडलेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये महत्त्वाचे निर्णय जाहीर करण्यात आलेत. त्यापैकी सर्वाधिक लक्षवेधी निर्णय गृह खात्याकडून घेण्यात आला असून राज्यातील पोलीस कर्मचाऱ्यांना हक्काची घरं देण्याचा मोठा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. महायुती सरकारच्या कार्यकाळात जवळपास 45,000 पोलीस बांधवांना घरे उपलब्ध करून देण्याचा संकल्प आहे असं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं. हजारो पोलीस कर्मचारी ड्युटी करत असताना निवासाच्या सुविधांपासून वंचित आहेत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांसाठी सुरक्षित, स्वतंत्र आणि सोयीस्कर निवास देणे ही राज्य सरकारची जबाबदारी असल्याचं गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी स्पष्ट केलंय.
मला वाटतं गृह विभागाच्या इतिहासामध्ये सर्वात जास्त पोलीस भरती देखील ही माननीय devendra fadnavis साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे, गृहमंत्री म्हणून आणि मुख्यमंत्री म्हणून देखील. माननीय eknath shinde साहेब मुख्यमंत्री असताना देखील त्यांनी ह्या गोष्टीला प्रचंड चालना दिली. बीडीडी चाळ असू द्या किंवा अन्य जे प्रश्न आहेत ते देखील मुंबईमध्ये सोडवले. आज मुंबईमधल्या पोलीस ज्या वसाहती आहेत त्यांचा जटिल प्रश्न हा नक्कीच समोर असताना त्यांना हक्काची घरं मिळाली पाहिजेत. मी देखील काही घरामध्ये स्वतः व्हिजिट केल्या होत्या. अतिशय हालाखीच्या परिस्थितीमध्ये ते मुंबईचा पोलीस राहतोय, तर त्यांना हक्काची घरं मिळण्यासाठी जवळपास 45,000 घरांचं घर बांधण्याचा निर्णय हा आमच्या सरकारने घेतला. नक्कीच ह्याचा मला अभिमान आहे आणि नक्कीच ह्याचं स्वागत हे पोलिसांकडनं देखील केलं जातं आहे. मी स्वतः एका पोलीस कुटुंबामधून येतो, तर नक्कीच आम्हाला त्याची एक वेगळी एक अटॅचमेंट आहे. पण अशा वेळेला मुंबईकरांना जे जे आम्ही शब्द दिलेत 100% शब्द आम्ही पूर्ण करणार आणि मुंबईचा विकास करत असताना मराठी माणसांना केंद्रस्थानी ठेवूनच मुंबईचा विकास हा केला जाईल.